Record book 2025च्या आणखी एका नवीन डेमो व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मासिक अहवाल जो केंद्रप्रमुखांना 2 प्रतीत दर महिन्याला द्यावा लागतो, तर तो अहवाल कसा तयार करावा याची माहिती आज आपण घेणार आहोत. तर त्यासाठी आपण जर होम स्क्रीनला असाल तर मासिक अहवाल याच्यावर क्लिक करायचं आहे. मंथली रिपोर्ट टाईप बी याच्यावर क्लिक करायचं आहे आणि याआधी आपण मग जुलै महिन्याची मागील शिल्लक, प्राप्त धान्य, सर्व शालेय कामकाजाच्या दिवसांची उपस्थिती हे सगळं नोंदवलेलं आहे. आता मग महिना निवडा याच्यामध्ये जाऊन जुलै महिन्यावर क्लिक करायचं आहे, ओकेवर क्लिक करायचं आहे, अहवाल तयार करा याच्यावर क्लिक करायचं आहे. थोड्याच वेळात अहवाल तयार होत आहे. अशा प्रकारे अहवाल आपला तयार झालेला आहे. मागील शिल्लक तांदूळ 60 किलो होता, चालू महिना प्राप्त 200, एकूण वस्तू 260, शिजवण्यासाठी वापरला 81 किलो, कामाचे दिवस आहेत 27, एकूण ताटं 540, 540 गुणिले 150 ग्रॅम केलं तर ते 81 किलो येणार आहेत. आणि मग प्रत्येक डाळीचा हिशेब, मागील शिल्लक, चालू महिना प्राप्त, एकूण वस्तू, वापरल्यासाठी शिजवण्यासाठी वापरलेल्या वस्तू आणि शिल्लक वस्तू, अशा प्रकारे 540 ताटांचा हिशेब, मासिक अहवाल प्रपत्र ब अगदी आरामात एका क्लिकवर तयार होते. तर हा रिपोर्ट आपल्याला PDFमध्ये सेव्ह करायचा आहे. त्यासाठी उजव्या कोपऱ्यात 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, शेअर अँड एक्सपोर्टवर जायचं आहे, प्रिंट या ऑप्शन निवडायचं आहे आणि ह्याच्यामध्ये पेपर साईज आहे ती A4 निवडायची आहे. लेआउट पोर्ट्रेट आहे बाय डिफॉल्ट तोच ठेवायचा आहे आणि PDF button ग्रीनमध्ये आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. खाली नाव येतं MDM report B जुलै 2025, सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर आपल्याला फाईल मॅनेजरमध्ये जाऊन हा रिपोर्ट बघता येईल, MDM report B.
तर आपण पाहू शकता, अगदी आरामात आपल्याला जो आवश्यक असतो रिपोर्ट तो तयार झालेला आहे. तर याची आपण प्रिंट काढून केंद्र शाळेत देऊ शकतो आणि एक प्रत आहे ती आपल्या शाळेच्या फाईलला लावून ठेवू शकतो. तर हा रिपोर्ट अगदी अचूक तयार व्हावा यासाठीच आपण आपल्या ॲपची निर्मिती केलेली आहे. आणि हा मोठा मुद्दा आहे की ह्याच्यामध्ये हातानं करताना चुका होऊन जातात, पण इथं अगदी कमी वेळात अचूक पद्धतीनं आपण रिपोर्ट तयार करतोय. तर आज आपण मासिक प्रपत्र ब कसं तयार करायचं हे बघितलं. याच्यानंतरचा अहवाल आहे तो वार्षिक अहवाल. तर त्याच्यावर सध्या तुम्ही क्लिक केला तर त्याच्यामध्ये महिने निवडावे लागतात. 1 एप्रिलला सुरू होतं, 31 मार्च 26ला आर्थिक वर्ष संपणार आहे. अहवाल तयार करा असं जर तुम्ही प्रयत्न केला तर हे जे फीचर आहे ते आपण सध्या उपलब्ध करून नाही दिलेलं, ते थोड्याच दिवसात आपण उपलब्ध करून देणार आहोत. तर आज आपण मासिक अहवाल मंथली रिपोर्ट टाईप बी कसा जनरेट करायचा आणि तो PDFमध्ये कसा सेव्ह करायचा याची माहिती बघितली. आमच्या ॲपला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. आणि हे जे ॲप आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचवावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.